ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. बातमी धाराशिवमधून आहे. मागील तीन दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यात पावसानं जोरदार हजेरी लावली. या पावसामुळे शेती आणि शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्यातील वडगाव जहागीर शिवारातील एका शेतीमध्ये पाणी साठून बांध फुटल्यानं अक्षरशः या शेताला ओढ्याचं स्वरूप प्राप्त झालंय. या नुकसानीमुळे शेतकरी संकटात सापडला असून तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी शेतकरी करतायत. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ओंकार कुलकर्णी यांनी.
हे जर पाहिलं तर अक्षरशः शेतकऱ्यांना आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेलं हे जे पीक आहे ते अक्षरशः या पावसानं मातीमोल झाल्याचं कुठेतरी पाहायला मिळत आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत येथील शेतकरी देखील आहेत. मला सांगा, कधीपासून एवढा पाऊस झालाय?
एक महिना होऊन गेला, पाऊसच बंद नाही आणि पाऊस असा पडतोय की जणू ढगफुटी झाली असं. पाऊस आला म्हणजे दररोज चार चार पाच पाच तास मुसळधार बेफाम पाऊस पडतोय. पूर्ण पिकाचं आत्म अतोनात सगळं नुकसान झालंय. पूर्ण शेताला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. कुणाचे बांध राहिलेले नाहीत, कुणाचे काय विहिरी राहिलेले नाहीत, कुणाचं काय राहिलेलं नाही. सगळं वाहून गेलं, खरडून गेलं. पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे सगळं. आणि प्रशासन येतं नुसतंच म्हणते पंचनामा करा, फॉर्म भरून द्या, कागद काळी करा, आणि त्याचं पुढं काय आहे? त्याचं फलित काहीच नाही पुढं. म्हणून सरकारला आमची विनंती आहे की धाराशिव जिल्ह्यामध्ये पूर्ण सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शासनाने जाहीर करावी. आणि हे फडणवीस सरकार म्हणते की कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, वेळ आल्यावर कधी यांची कर्जमाफीची वेळ कधी येणार आहे? शेतकऱ्या सगळं आत्महत्या केल्यानंतर ह्यांची वेळ येणार आहे का? त्यामुळे माझी शासनाला ती एक विनंती आहे की शासनाने ताबडतोब कर्जमाफी शेतकऱ्याची करावी. हे तुम्ही बघताय आता खाली ह्यात ह्यात पिकात काय आम्ही उत्पन्न काढायचं आणि आम्ही कसं आमचं गृहपरपंच भागवायचं आणि कसं आम्ही मुलाबाळाचं शिक्षण करायचं आणि काय करायचं? पूर्ण माती मोल झालं आमचं. कमीत कमी ह्याला एक पेरणी करण्यासाठी कमीत कमी एक एकरला कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये खर्च येतो का काढण्यापर्यंत पूर्ण. नांगरणी सहित झालं तर पस्तीस ते चाळीस हजार रुपये एकरी खर्च होतो. आता पाचशे रुपयाचं सुद्धा यातून उत्पन्न निघणार नाही. कर शेतकरी करणार काय आता?
एकीकडे प्रशासन करतंय, मदत मिळायला सांगितलं जाते, काय नेमकं कसं वाटतं?
नाही, ओला दुष्काळ तर जाहीर करावाच लागतो, शंभर टक्के करावं लागणार आहे. कारण एक महिना झाले धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, ढगफुटी दृश्य पाऊस चालू आहे. सरकारने आणखीन एक महिना झालं पंचनामे केले आहेत, तरी आणखीन शेतकऱ्याला आर्थिक मदत नाही. शेतकऱ्याच्या सरकारची जी मदत आहे ते कुठे हेक्टरी आठ हजार रुपये एनडीआरएफ च्या प्रमाणे मदत आहे, ते मदत का शेतकऱ्यांना पुरेशी नाही. त्या मदतीने शेतकऱ्याचं पेरलेला खर्च सुद्धा निघणार नाही, कारण पूर्ण सोयाबीन पिकाचं पूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तर माझी सरकारला एक शेतकरी म्हणून मी विनंती करतो की कमीत कमी हेक्टरी पन्नास ते साठ हजार रुपये मदत जाहीर करावी आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा.
काय वाटतं नेमकं आता पुढची पेरणी पण तुम्हाला करायची शेतात?
काय कुठली तरी सावकारकी बघून दिवाळीच्या सणासाठी व्याजानं काढण्याशिवाय पर्यायच राहिला नाही. कारण का पन्नास हजार रुपये एकरी खर्च झालाय आणि हाती उत्पादन काहीच नाही.
आमच्या चार पिढ्या आजापांनी कमवलेल्या जमिनी सुद्धा पा- त्या पिकास
आता तुमच्या हातात आता तुमच्या हातात एक कार्ड आहे, नेमकं काय आता याचं नुकसान काय झालं दाखवा बरं मला काय?
नुकसान ह्याला ह्याच्यात ह्याच्यात त्या काहीच काहीच राहिलं नाही, सगळं सोडून सोडून गेलंय, त्यात काहीच राहिलं नाही, पूर्ण सोडून गेलं.
हम्म. हम्म.
एका झाडाला शंभर दीडशे शेंगा ती ह्याला आहे दोन दोन ते तीन शेंगा आहे त्या.
हम्म.
कंपनीचं टार्गेट आहे दोन शेंगा असल्या तर एकच क्विंटल उत्पादन एकरी भेटतंय म्हणून, ह्याला फक्त चार शेंगा आहेत.
हम्म.
गृहीत धरलं दोन क्विंटल उत्पादन, त्याचा खताचा सुद्धा खर्च निघाला नाही. खताचा आठ अठराशे दोन हजारापर्यंत खताची बोरीचा भाव झाले तर त्यात ह्याच्या क्विंटलमध्ये काय येणार आहे मला सांगा.
हम्म. म्हणजे
ट्रॅक्टरवाला आणि खताचं पोतं सुद्धा निघालं नाही.
हम्म.
आणि ह्याचं पिकाचं नुकसान होऊनच्या होऊन ह्या आमच्या जी काय आजा पंजानी कमवलेल्या जमिनी होत्या ते सुद्धा आम्हाला नापिकीसारखी झाली. क- कारण का जे फुल म्हणजे जी जमिनीचं जे असतो मेन भाग पोत जे असतो ते सगळा धुवून गेलेला आहे.
पाऊस पण पाऊस हां. हम्म.
उत्पादन तर आमचं माती मोल त्याचं काय राहिलंच नाही त्यात काय नाही, पण जमिनी सुद्धा राहिल्या नाही त्या पाच पाच एकर.
मग आता काय पुढचे म्हणजे अपेक्षा काय असणार आहे सरकारकडे, काय मागणी असणार आहे?
सरकारनं तातडीनं काहीतरी मदत करावी, सत्तर ऐंशी हजार रुपये तरी एक एकरी हेक्टरी द्यावं शेतकऱ्याला, हीच अपेक्षा आहे.
हम्म. नक्कीच जर पाहिलं तर हे जे नुकसान शेतीचं झालेलं आहे ते खरंच जिल्ह्यातील अतोनात असं झालेलं आहे असं म्हणता येईल. त्यामुळंच कुठेतरी शेतकऱ्याचं जे आहे ते कंबरडं मोडलेलं आहे आणि त्यामुळं हे जे शेतकरी आहे ते सरकारनं कुठेतरी ओला दुष्काळ जाहीर करून भरघोसाची मदत करावी अशीच अपेक्षा व्यक्त करताना पाहायला मिळते. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Vadgaon Jahagir, Dharashiv.